आत्मविश्वास काय असतो हे त्या चिमुकलीपासून शिका. व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी केले चिमुकलीचे कौतुक आणि केला कमेंट्सचा वर्षाव. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास खूप महत्त्वाचा आहे. अनेकदा जीवनात अशा काही अडचणी येतात ज्यामुळे आपण निराश होतो, पण जर आत्मविश्वास असेल तर आपण कठीण परिस्थितीतूनही मार्ग काढू शकतो. सध्या अशाच एका व्हिडिओची जोरदार चर्चा होत आहे, ज्यात एका लहानग्या मुलीने तिचा अफाट आत्मविश्वास दाखवून दिला आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक लहान मुलगी फॅशन शो मध्ये रॅम्प वॉक करीत आहे. फॅशन शो दरम्यान अनेकदा मॉडेलचा नेकलेस तुटतो, चप्पल तुटते किंवा कधी कधी तोल जाऊन त्या पडतात. या व्हिडिओतही असेच काहीसे घडले आहे. ही मुलगी शिडीवरून खाली येत असताना तिचा तोल जातो आणि ती खाली पडते, मात्र ती अजिबात निराश होत नाही. शिडीवरून पडल्यावर तिला दुखापत झाली असल्याचे व्हिडिओमध्ये दिसते, पण कोणीही मदतीला येण्याआधी ती स्वतःच उठते. इतकेच नाही तर एक अनोळखी महिला तिला मदत करायला पुढे येते, पण ही मुलगी ती मदत नाकारते आणि पुन्हा आत्मविश्वासाने रॅम्पवर चालू लागते. हे पाहून उपस्थित असलेले सगळेच टाळ्या वाजवून तिचे कौतुक करतात. अडचणींना तोंड देणे हा जीवनाचा एक भाग आहे आणि त्यातून हसत बाहेर पडणे ही एक कला आहे, असे कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आले आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकरीही तिच्या आत्मविश्वासाचे भरभरून कौतुक करीत आहे.